नमस्कार. पुणे, मोशी, नागपूर, गोलटेकडी, धाराशिव कांदा बाजारभाव कसा? सोलापूर, कोल्हापूर, 21 सप्टेंबर 2025. चला तर या ठिकाणचे भाव जाणून घेऊया. बाजार समिती पुणे मोशी लोकल आवक 721 क्विंटलची आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 500, सर्वसाधारण 1050, एकंदर अर्ध वक्कल 1600 असं भेटलेलं आहे मित्रांनो याला. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार समिती अमरावती लोकल आहे मित्रांनो कांदा. 309 क्विंटलच्या आवक आली. किमान दर 400 व सर्वसाधारण 1400 असा भेटलेला आहे त्याला व एकंदर अर्ध वक्कल 2400 असं मिळालेलं आहे. बाजार समिती सोलापूर लाल आवक 13,334 क्विंटलच्या आवक आली मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 100 असं भेटलेलं आहे. सर्वसाधारण 1100 असं भेटलेलं आहे. एकंदर वक्कल 2100 असं भेटलेलं आहे मित्रांनो याला. बाजार समिती कोल्हापूर लाल आवक 4389 क्विंटलची आलती मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400, सर्वसाधारण 1000, एकांदा अर्ध वक्कल 1800 असं भेटलेलं आहे मित्रांनो याला. बाजार समिती लासलगाव उन्हाळी आवक 5860 क्विंटलची आवक आलती मित्रांनो आपल्याकडे. किमान दर 400, सर्वसाधारण 1100, एकंदर वक्कल 1480. बाजार समिती नाशिक उन्हाळी आहे मित्रांनो कांदा. आवक 3098 क्विंटलची आलती आपल्याकडे. किमान दर 200, सर्वसाधारण 825, एकंदर वक्कल 1351 असं भेटलेलं आहे दर मित्रांनो. बाय बाय शेतकरी मित्रांनो.